तर मी आज मॅगी मसाला भेंडी बनवली आहे. कोणतेही मसाले न वापरता, खाली एकही मसाला मी मॅगी मसाला वापरलेला आहे. बघू शकता किती छान आणि किती टेस्टी झालेली आहे ही भेंडी. तर चला दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आज तुम्हाला मॅगी मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ही मॅगी मसाला आहे, ही आहे नमक, एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा बारीक कट करून, आणि ही लिंबू घेतला आहे, ती लसूण घेतला आहे बारीक चिरून, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद पावडर घेतली आणि शेंगदाण्याचं कूट. एवढ्याच मसाल्यामध्ये आपल्याला बनवायचे आहे. मी टमाटर वापरणार नाही कारण की मॅगी मसाला वापरणार आहे त्याच्यामध्ये. तर चला दाखवते तुम्हाला कसे बनवायचे ते. तर आता मी तेल ठेवले गरम करायला. आपल्याला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा भेंडी फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित भेंडी फ्राय करून घ्यायची. आपण भेंडी फ्राय करत असताना किती पण तेल वापरा, ह्याचा चिकटपणा काही जात नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला टीप सांगणार आहे, ती म्हणजे आपल्या अर्धा लिंबाचा रस. तर ह्याच्यामध्ये ना हे अर्धा लिंबाचा रस जे आहे ना, की तुम्ही अर्धा लिंबू वापरू शकताय, कमी पण वापरू शकताय, पण लिंबू मात्र जरुरी वापरा. लिंबाने तुम्हाला तुमच्या पुढे दाखवते ह्याचा चिकटपणा. लिंबाच्या रसाने ना खरंच खूप छान रिझल्ट आहे. आपली भेंडी जी चिकट होते ना ती बिलकुल होत नाही. बघू शकता मोक एक किती मोकळी मोकळी अशी भेंडी झालेली आहे आपली ही. आता ही फ्राय पण करून झाल्या. आता आपण ना ह्याला काढून घेऊया. आता कढईमध्ये तेल ठेवले मी गरम करायला. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. आता आपला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण परत पण आपला भेंडी बरोबर पण कांदा भाजला जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ना लसूण मी बारीक चिरून घेतला होता. आता ही ह्याच्यामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा. आता आपला लसूण पण झाला व्यवस्थित फ्राय करून. आता ह्याच्यामध्ये आपण हळद पावडर घालून घेऊया, लाल तिखट घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपल्याला मॅगी मसाला भेंडी बनवायची आहे, त्याच्यामुळं गरम मसाले वगैरे ना बिलकुल वापरायचे नाही टमॅटो, कारण की मग मॅगी मसाल्याची टेस्ट ना येणार नाही त्याच्यामध्ये. आणि आता ही भेंडी आहे ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि आता व्यवस्थित मिक्स करूया. ह्याच्यामध्ये आपल्याला नमक टाकायचं आहे.
आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भेंडी जर तुम्हाला सकाळी लवकर मुलांच्या डब्यासाठी जर बनवायची असेल तर तुम्ही संध्याकाळी ना ही भेंडी ना कट कापून फ्रीजमध्ये पॅक बंद डब्यात ठेवू शकता आणि सकाळी मग झटपट भेंडी बनते ही. आणि मॅगी मसाला भेंडी खूप छान आणि खूप टेस्टी होते. तर आता आपण हे झाकून ठेवूया थोडा वेळ, म्हणजे भेंडी आपली व्यवस्थित वापरल, भेंडी व्यवस्थित वापरली जाईल आपली. तर आपली भेंडी आता शिजल्या का बघूया. तर बघू शकता कलर चेंज झालाय, म्हणजे आपली भेंडी शिजलेली आहे. आता आपली भेंडी शिजल्यावर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि जे आपण मॅगी मॅगी मसाला घेतला होता ना ते आता ह्या स्टेपला घालून घ्यायचा.
दीदीची मम्मी दीदी सही आणि मम्मी सही.
आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता भेंडी बिलकुल चिकट नाही का काय नाही, त्याच्यामुळे लिंबाचा रस मात्र वापरायचा ह्याच्यामध्ये, बिलकुल भेंडी चिकट होत नाही. तर तयार झाली आपली मॅगी मसाला भेंडी, बघू शकता. तर ही भेंडी मुलांना तर खूप आवडते. एकदा तुम्ही मॅगी मसाला भेंडी अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.